संजय कपूर यांचे निधन, करिष्मा कपूरच्या माजी पतीचे हृदयविकाराने निधन. संजय कपूर ते अभिजीत या काळात बॉलिवूडची अभिनेत्री करिष्मा कपूरचे माजी पती एवं प्रसिद्ध बिझनेसमन संजय कपूर यांच्या हृदयविकाराने निधन झालेलं आहे. युकेमधील पोलो खेळ दरम्यान हार्ट अटॅक आल्यानं त्यांच्यावर काळाचा घाला पडला अशी माहिती मिळाली आहे. करिष्मा कपूरसोबत घटस्फोटानंतर संजय कपूर यांनी अभिनेत्री प्रिया सचदेव सोबत हा जोडले होते लग्नगाठ. त्रेपन्न वर्षीय संजय कपूर यांच्या निधनाची बातमी शॉकिंग असून त्यांनी एका दिवस आधीच अहमदाबाद विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करणारी पोस्ट लिहिली होती. ती त्यांची शेवटी पोस्ट ठरली. अहमदाबाद विमान दुर्घटनाबद्दल संजय कपूर यांची प्रतिक्रिया. बारा जून रोजी संजय कपूर यांनी अहमदाबाद विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांना आणि स्थानिकांना श्रद्धांजली वाहणारी पोस्ट लिहिली. यात त्यांनी म्हटलं, अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमान अपघाताची दुःखद बातमी आहे. माझ्या संवेदना आणि प्रार्थना पीडित कुटुंबांसोबत आहेत. देव त्यांना या कठीण काळात बळ दे. करिष्मा कपूर आणि संजय कपूरचं वंथ. संजय कपूर आणि करिष्मा कपूर पाटमधील वो दोन हजार तीन मध्ये लग्ने आणि दोन हजार सोळा मध्ये दोघाचा घटस्फोट झाला. त्यांना दोन मुलं आहेत, मोठी समायरा आणि छोटा कियान. घटस्फोटानंतर करिष्मा कपूर दोन्ही मुलांचा सांभाळ करतात. संजय कपूर आणि प्रिया सचदेव आणि त्यांचा मुलगा. संजय कपूर आणि प्रिया सचदेव गेल्या आठ वर्षांपासून एकत्र होते आणि त्यांना एका सात वर्षांच्या मुलाचं पालकत्व लाभलं आहे. कारण संजय कपूर सोबत घटस्फोट घेतल्यावर संजय कपूर यांनी प्रिया सचदेव यांच्याशी लग्न केलं आणि दोन हजार अठरा मध्ये त्यांना एक मुलगा झाला. प्रकाशित केलेल्या तारीख तेराच जून दोन हजार पंचवीस, पाच चार पन्नास M M. Thank you.